वाढती थकबाकी लक्षात घेऊन कर वसुलीसाठी महापालिकेनं अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार थकीत रक्कम एकरकमी भरणाऱ्या मालमत्ताधारकांच्या दंड व्याजात नव्वद टक्क्यांपासून पंचवीस टक्क्यांपर्यंत सवलत देण्यात येणार आहे. या योजनेमुळे मालमत्ताधारकांना थकीत कराच्या दंड व्याजात घसघशीत सवलत मिळेल, त्यातून तरी थकीत कर वसुली होईल अशी महापालिकेला आशा वाटते.
इचलकरंजी शहरात सत्तावन्न हजार पाचशे चव्वेचाळीस मालमत्ता धारक असून पाच हजार सहाशे छत्तीस खुले भूखंड धारक आहेत. घरफाळा हा महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. पण इचलकरंजीतही थकीत घरफाळा रक्कम वाढत असून थकबाकी चाळीस कोटी अकरा लाखावर गेली आहे. घरफाळ्याच्या थकबाकीवरील दंड व्याजाची रक्कम एकवीस कोटी दहा लाख रुपये आहे, तर सुमारे अठ्ठावीस कोटी सव्वीस लाख रुपये पाणीपट्टीची थकबाकी आहे. घरफाळा आणि पाणीपट्टी थकबाकी वसुलीसाठी इचलकरंजी महापालिकेनं सुद्धा आता अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार एक ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत थकीत घरफाळा एकरकमी भरल्यास दंड आणि व्याजाच्या रकमेत नव्वद टक्के सवलत मिळणार आहे. तर सोळा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान पंच्याहत्तर टक्के आणि चार ते अठरा नोव्हेंबर या कालावधीत मिळकतधारकांना पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. एकोणीस ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत थकबाकी भरणाऱ्यांना दंड व्याजात पंचवीस टक्के सवलतीचा लाभ मिळेल. या योजनेमुळे तरी नागरिक आपली थकबाकी भरतील आणि महापालिकेच्या तिजोरीत भर पडेल अशी आशा आहे.